हॅलो, तर तुम्ही ganpatiचे ब्लॉग पाहिलेच असतील आगमनाचे, आणि त्या दरम्यान पण बरंच काही घडलं, पण मला ते ब्लॉग सेपरेट ठेवायचे होते, हे मिक्स नव्हतं करायचं. तर हा सेकंड दिवस होता. माझ्याकडे ताईची मुलं आलेली दोन्ही, आणि त्यांना आवडतं व्हिडिओमध्ये यायला, माझे video पाहायला, आणि ते वाट पाहतात कधी video येईल म्हणून. मग आज हा ब्लॉग मी अपलोड केला. त्यांचं असं असते ना लहान मुलांचं की तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं आहे. म्हणजे त्यांना एकमेकांसोबत खेळायचंही असतं, भांडायचंही असतं, पण ते राग मनात ठेवत नाही, ते तात्पुरतं असतात. म्हणजे सर्वच लहान मुलं असे सांगतात की तुझ्यासोबत मी कधीच नाही खेळणार, आणि 5-10 मिनटात ते एकत्र होतात. तर हे मुलांचं चालतंच. मिक्स कर, मिक्स कर, मिक्स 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 कर. लिंबू टाकतो. Mix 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 mix.
Cheers करू. Cheers. Cheers. Sharvin, cheers. Cheers.
थोडं थोडं पी, थोडं थोडं पाचतं.
ए, हे सर्व आपले काऊ असणार हा?
कसा लागला शरीर, कसा लागला? परत तू जास्त पिला. ऍक्टिंग कसा करतोय?
Cheers. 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 Cheers.
कसा?
याला कुठेतरी गावात ganpatiचे आम्ही खूप मज्जा करतात आणि मी कशात जिंकते पण ते असे डोळे पट्टी बांधून असे ते फोडतात नाही का, त्याच्यात मी जिंकते. आता मी एकदम बघूनच ठेवेन आणि मग जाईन असे डोळे बांधून चॅक. I.
हे तो पण तसंच करेल, तसं नका करू. असतं बाबू कसा असतं?
D D D T D T E D M.
या लिपस्टिक आहेत ना, या नॅचरल इंग्रेडियंट्स यूज करून बनवल्यात. या 12 शेडमध्ये आहेत. आता मी 2 बाहेर काढून ठेवल्यात. नारळाचं तेल, मध, बीटाचा रस, मधमाशाचं मेण असे नैसर्गिक घटक वापरलेत. मी आधी असं कधीच शेड जास्त ट्राय नाही केला.
मला आवडली ही, मला ही आवडली.
माझ्याकडे बस 2च लिपस्टिक आहेत, एक रेड आणि पिंक बस. त्या व्यतिरिक्त मी कधी ट्राय नाही केलं.
ती तुटेल बाबूला त्याची.
पण हे नॅचरल आहेत म्हणून मी घेतल्यात, ऑफलाईनच घेतल्यात.
मी जरासं असं करून बघू का?
याची प्राईज 250 आहे आणि खरंच खूप छान आहेत, म्हणजे मी यूज केलेले आहेत. शेड येतात त्याच्या. बाप्पाचं विसर्जन झालं आणि दुसऱ्या दिवशी आम्ही माहेरी आले मी. आणि ह्यानंतरचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, खूप छान रिस्पॉन्स दिला आहे त्या ब्लॉगला. खरंच खूप खूप तुमचे मनापासून धन्यवाद. हा ब्लॉग त्याच दिवशीचा आहे, सेम दिवशी, फक्त जेवण वगैरे झाल्यानंतर मी घरी जाऊन दुसरी साडी नेसली. आणि आत्ता आम्ही आले दुकानामध्ये, म्हणजे लहानपणीची आठवण पुन्हा ताजी झाली. लहान असताना जेव्हा या दुकानामध्ये थोडा वेळ आम्ही असं राहायचे की कोणाला काय हवं आहे ते द्यायचे आणि ती वेगळीच मजा यायची. म्हणजे असं वाटायचं की त्यावेळी असं वाटायचं की अभ्यास नको आणि इथे राहावं, काय काय द्यायला. खरंच खूप मजा यायची. आणि जे जे काही लहानपणी खाल्लेलं ते पुन्हा पाहिलं नव्याने. आजकाल आपण आपल्या मुलांना ते खायला नाही देत, कारण आपल्याला आत्ता कळालं की हे कसं बनतं, कसं त्याच्यामध्ये कलर येतात. अगदी ते गुलाबजामुन, खाजा आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आत्ता आपण नाही खाणार, पण त्यावेळेला आपण त्या खूप खाल्ल्यात. ती मजा वेगळीच असायची. दुकानामध्ये कोणी नसलं की जो काटा आहे, तो वजन आहे, ते वाजवून वाजवून दुकानात दुकानात असं करायचे. खरंच आता सर्व जुन्या आठवणी नव्याने ताज्या झाल्या. जेव्हा मी दुकानात असायची ना, त्यावेळी गिराईक आले तर इतकी मजा यायची की मीच देणार त्यांना सामान, मीच देणार. आणि आज बरोबर आम्ही आलो त्यावेळेला एक मुलगी आलेली होती, तर तिला जे होतं ते मी सापडत नव्हतं, आता खूप वर्षांनी आले, तर जे हवं होतं ते थोडंफार दिलं. खूप मज्जा आली आम्हाला सर्वांना, इतका आनंद झाला ते आमच्या चेहऱ्यावर बघून तुम्हाला दिसतच असेल. आत्ता संध्याकाळ झालं आहे, आता आम्ही घरी चाललो. आणि याचा पुढचा ब्लॉग हा दुसऱ्या की तिसऱ्या दिवशीचा आहे. इकडे एक हॉटेल ओपन झालं आहे, त्याची डिटेल्समध्ये video मी टाकेलच. शर्विन, ओय कुठे चालला?
काल तुझी फोर व्हीलरची चावी पण ह्याने उडून दिलेली या वाट्याने.
ओय रुको.
नागझरीपासून 1 किलोमीटरवर हे हॉटेल आहे, आरोही फॅमिली रेस्टॉरंट. तर एक साईडला रेस्टॉरंट आहे आणि इथे अजून भरपूर वाढवलं आहे त्यांनी, त्याचं काम गेल्या वेळेला चालू होतं.
मामा आला बघ.
कुठे आलाय?
म्हणजे
जेसीबी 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 सर्व
पैसे कमी दिले.
हा ठेव तिकडे मेनू कार्ड.
फिरायला लागला आता बेडवर.
लेट आली.
बघ प्लेट
एकच द्याव्याला पाहिजे.
एवढा आहे ना, बघ किती मोठा आहे बघ तो.
कसा लागला? कसा लागला?
इथे माझा हात होता. आता दाखव तुला. जाऊ दे, जाऊ दे. पण आपण तर खेळतो.
आता मी जेवून घेतो आणि जेवल्यानंतर 3ची ट्रेन आहे, आम्ही आता कल्याणला जाऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.